शारदीय नवरात्रोत्सवाच्या आजच्या चौथ्या दिवशी श्री करवीर निवासिनी अंबाबाईची महाविद्या मातंगी या स्वरूपामध्ये पूजा बांधलेली आहे. दशमहाविद्यापैकी नववी असलेली ही विद्या आहे आणि या विद्येचं जे वर्णन केलंय त्यामध्ये ती श्यामवर्ण आहे, ती त्रिनेत्र आहे, म्हणजे तिला तीन नेत्र आहेत आणि भक्तांच्या संरक्षणासाठी तिनं हातामध्ये तलवार, पाश, अंकुश आणि ढाल धरलेली आहे. अशी ती दयावंत आणि सर्व सिद्धिदात्री देवता आहे असा उल्लेख आहे. मातंगी मातेचे दोन कल्पभेद आहेत, ज्याच्यामध्ये एक शंकरानं त्रिपुरीची उपासना केली आणि शंकर मतंग असल्यामुळे त्याच्या तेजापासून निर्माण झाली म्हणून ती मातंगी, किंवा मातंग ऋषींच्या पोटी तिनं जन्म घेतला म्हणून ती मातंगी, अशा पद्धतीनं तिच्या उत्पत्तीचे थोडे भेद आहेत. तिच्या वेगवेगळ्या उपासना पद्धती वेगवेगळ्या नावानं आहेत. त्याच्यामध्ये तिला संमोहिनी म्हणतात किंवा उच्छिष्ट मातंगी म्हणतात, राजमातंगी म्हणतात, अशी वेगवेगळी तिची नामाभिधानं पण आहेत. आणि या देवतेच्या उपासनेमुळं आपल्याला सर्व कलांचा कला आपल्याला कलांच्या मध्ये तरबेज होणं होतंय. त्याच्यामध्ये संगीत असेल, वेद वेदांग असेल, ज्योतिष असेल, अशा सर्व कला आहेत आणि सर्व शत्रूंचा नाश करणारी अशी ही या देवतेची उपासना आहे, ही मान्यता आहे.